बरं चल.
हा, तुझ्या शब्दाच्या पुढे नाही जायची ती.
मागावं लागते, पण त्याच्याकडून कशाला घ्यायचे?
अरे.
अरे थांब, आधी सांग ना. आईला आता आहे ना शांताबाईची मुलाखतच घेऊ गड्या. 2-4 दिवस झाले तिची आपली काही गाठ भेट नाही. तिला आहे ना फोटोच गड्या. एक तिचा अर्ध तिचा बी घटस्फोटच झालेला आहे. इथून वरून जाऊन पाहतो आता तिला कुठशी गड्या. आईला. आईला. दिसते का कुठं? आईला, दिसली का? त्या त्या तिकडे तर ती. हाय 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 हाय, तिची जरा मुलाखतच घेऊ. शांताबाई नाही तरी चक्रा नाकरा लय जबरदस्त आहे हो. चला, तिला पटू. भारी आहे एकदम ती.
काय बाई, किती का अडचण आहे पैशा पाण्याची. मालक मला म्हणले की पैसे टाके तुम्ही फोन पेला. मालक पैसे टाकीन ना बाई. काय आडी अडचण आली बाई या पैशाची. मालक टाकी देत फोन पेला पैसे. एक तर तारंबळ आहे लोकांच्या इकडे तिकडे करूच तर मालक चांगला आहे बाई म्हणलं बरोबर टाकी देत.
काय शांताबाई, काय काढी ती?
काय नाही भाऊ, गवत काढी ते.
गवत काढी ती काय?
हा.
काढ काढ.
हा, काय किती ऊन ताण झालं हा.
गवतच काढी ती बरं.
मग काय दिसत आहे का? डोळे फुटले का?
हा, मी तेच म्हणलं ना.
काय दिसू राहिलं?
ए, काय करते खरंच?
काय नाही बाबा, गवत काढीते म्हणलं तिथं मालकाच्या आमच्या.
हा.
हा, म्हणले मोठ्या म्हशी आहे, गाय आहे, शेळ्या आहे. ते त्यांना म्हणले ताजं ताजं गवत टाकलं ना मग जी कशा आशा वाटेन ते आपण.
काय पैसा पाणी काय?
अरे भो, तुला सांग का बाबूराव?
हा.
मालक आहे ना मला आहे ना फोन पे ला पैसे टाकीत, माहितीये का?
टाकीतो का? अरे वा.
मग टाकीत मला पैसे मालक. काय झालं ना बाबूराव, ते माझे मालक आहे का ते मुंबईला राहतात बरं का, आणि ते दरवेळेस फोन पे टाकतात, पण यावेळेस त्यांना पण काही आडी अडचण.
तोय मालक म्हणजे नेमकं हे वावरावाला मालक का तोय तर घटस्फोट झालेला आहे?
अरे येड्या, वावराचीच मालक म्हणते ना मी तुला त्या.
वावराचा मालक होय.
त्या कानात काही गेलं काय रे? वेगळंच ऐकतो बाबा तू.
हा हा, नाही नाही, अजून नाही गेलं काही.
मग काय म्हणतो बोल मग.
तुला काही अडचण आहे का काय म्हणून तेच म्हणलं, विचारलं तुला मी हो.
आहे का तुझ्याकडे पैसे?
आहेत ना हा.
पण आता उशीर झाला तर थोडेफार दे. आणि माझा तसा आहे ना घटस्फोट झालेला आहे.
हा.
आणि माझी पोरगी माझ्याकडेच राहती, माझी पोरगी पण, आम्ही दोघीच मायली की.
मग लग्न करते का मग आपल्या संग तू?
अरे लग्न काल करू?
मग?
बघ आता ही जिमी.
तुला माहिती आहे ना माझ्याकडे सहा सहा एकर जमिनी म्हणून हो.
अरे मला तर असं ऐकलेलं आहे तुला पैशावाला आहे.
लय पैशावाला आहे, हा, बँक आपल्या फुल भरलेले आहेत.
हा का?
हा, लय पैसा आहे आपल्याकडे.
अगो बाई, बंगला आहे का काय घरी?
बांगला बी आहे ना घरी.
हा का?
हा.
हा. अरे माझी एवढी मोठी पोरगी आहे, लोक नाव ठेवते मला.
एक काम कर ना मग.
हा.
ती पोरगी का मग तिचं का लग्न करून द्यायनास तू मग?
अरे येड्या, तू तिच्या बापाच्या वयात आहे ना, तुला कळत का नाही ना?
चांगली आहे. वयाला आता आठ नसते आता.
अरे पण तू त्या पोरीला तर पसंत आला पाहिजे ना तू.
ज्या आता पैसे देईन ना तुला मी.
मला?
हा.
हे काय करावं बाई आता याला?
हा, नको मला जास्त पैसे, पण ती पोरगी ना हा म्हणली पाहिजे, माई पोरगी नाही का?
म्हणे ना तो पुढं थोडीच जायची ती हो.
अरे ती नाही जाणार, तो म्हणणं बरोबर आहे.
हा.
पण तिला पण विचारलं पाहिजे ना रे की तुला पसंत आहे का नाही असं नाही का?
विचार मग, येते का तिकडे सावलीत?
बरं चल, लय ऊन लागत बाबा.
चल मग तुला तिकडे पैसे देतो मी सावलीत हो.
हा गरज कर मग माहिती तेवढी, चल बरं.
चल तिकडे. हा हा हा, तेवढं पाय बघ, विचार बरं का.
बरं बरं चल.
हा, तुझ्या शब्दाच्या पुढे नाही जायची ती. चल.
काय भो लय ऊन झाला, काही सावली बसू आपण थोडं उन्हातानाची.
हा, मग आता तुझं काम करायचं म्हणल्यावर हो.
हा बस.
कसं बसू आता इकडं, असं कसं बसायचं काय तू बी उलटच बसायला लावी तिकडे.
हा, बस बाबा कसं बस. बरं नीट बस. बरं तू एक काम कर, मला आहे ना माहिती ना 1000 रुपयाची गरज कर बरं का.
हा
आणि जेव्हा मला मालक पैसे देईन का माझे कामाचे, इथले आम्ही राहतो ना इथं, तर तुला ते देऊन टाकीन मला ना.
हा, तस काय नाही नाही दिले तो चढ चालत हो.
हा होय?
हा, तेवढं पाय पुरीच मग.
खरंच होय? बरं विचारून तर बाई.
हा, चांगली भारी गोरी पाणी बर का.
बरं पैसे काढ आधी. हा ऐक ना, हप्ता लवकर भरायचा दे ना आता, का नुसतंच गप्पाच मारितो येड्या.
हो. हा शांताबाई, एक काम कर.
हो मी मोजू का?
हा बाय, तीन नाही पण हवे 2000 सध्या.
जा, 1000चं काय झालं मग?
हा बाय, देईन ना तुला नंतर.
बघा नाही दिल्यावर.
हा, नाही दिल्यावर मग तिथून पुढे बोलाव. मग आता दररोज येतोय जातोय तो इकडे चक्र मारतो जाऊ.
हा चक्रा चक्रा.
हा मग
<laughs>
हा बाई 2000 आहेत.
आणि बायकोला सांगू नका येड्या,
कोणाच्या बायकोला
म्हणजे शेजार पाजार कोणच्या बायकाला.
असं म्हण ना मग, बायकोला म्हणलं लग्नच नाही झालं तर कोणत्या बायकोला सांगायचं नेमकं हो.
हा अरे अरे मी तेच म्हणते, म्हणजे शेजार पाजार त्या ओळखीचे आहे ना बाया, त्यांचं गुलू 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 करतो ना तो, त्या बाया म्हणते.
हा हा, तू असं कच करतो जे आता त्यांचं सगळं नाही कर. आईला लयच भारी हात राव. हा
मी काही पण बोलत मग नुसतं हसायला लावतो.
आहे की नाही शांताबाई?
हा बोल ना.
येऊ का मग?
अरे नको जाऊ, बस ना <laughs> बस ना.
आयो लय गुदगुले होतात काय रे शांताबाईला. दिल लगी नदी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती हो प्यार में बदल गई. काय करते मग शांताबाई, करते का माझ्या संग लग्न?
अरे नको ये येड्या.
मग ते पोरचे तरी पाहिजे एवढ्या तोयावाल्या हो.
बरं तिला विचारते मी आता, ती येईनच पोरगी, मग तिला विचारते.
हा, आपल्याकडे भरमसाठ पैसा आहे.
हा वय, हा का, ऐक ऐक ना.
हा, तुला इथं आहे ना काम करायची काय गरज नाही माहिती का या मालकाची तर.
हा वय, आणि त्याकडे फोर व्हीलर आहे का?
हा, सगळ्यात आपल्याकडे फोर आहे, विमान आहे, हेलिकॉप्टर आहे.
मला आवडतं पुढं बसायला. <laughs> खरंच होय?
हा हा, जरा तुला पंख्यावर बसशील, पोचला आतमध्ये बसशील.
मला आवडत बर का, मला माग नाही आवडत भाऊ, पुढं बसायला. <laughs> उडान शिव.
नाही ना, अशी बिंगली पाहिजेस तू.
अरे येड्या, मी बिंगल्यावर मग तुला माहिती पोरगी कुठून भेटन?
नाही नाही भेटत ना, पाय तिकडं हो.
कस काय भेटन? हा पाहते.
हा पाहशील ना?
बरोबर धर. हा प्रॉमिस करते, चल.
अरे वा, येऊ का मग?
हा हा ये हळूच जाय.
बाई गेला का ग बाबड्या? आता आहे ना मी ना हे पैसे घेतले बरं का, मी पण कशाचं लग्न लावून देते? मी काय मोकळी का पोरगी द्यायला? याला असंच उलवल्या टाकीन आणि पैसे याच्याकडून बरोबर घेत जाईन शांताबाई. बाई बाबड्यांनी ना मला पैसे दिले, मला म्हणला आलाय 1000 रुपये ना शांताबाई पुढच्या वेळेस देते मी, देईन ते, मला विश्वास आहे बरं का त्याचं, कारण लय पैशावाला आहे तो.
काय करते काय?
काय नाही ग निकिता, काय नाही काय नाही.
पैसे?
हा.
पैसे कुठून आणले?
काही नाही ग, ते बाबूराव आलता, 2000 रुपये दिले मला, म्हणलं 1000 रुपये देईन मी त्याला, म्हणलं माझा मालक नाही इथं आणि फोन पे टाकीन मग मी तुला पुढच्या वेळेस देईन, आपल्याला हप्ता नाही भरायचा का ग ते येडे त्याला.
हा. आणि त्याच्याकडून कशाला घेतले तू पैसे?
घेतले मी, काम होतं म्हणून घेतले ना, त्याला म्हणलं उसने दे.
अगं पण तुला माहित नाही का तो कसा आहे?
काय केलं त्याने?
काय केलं त्याने? आता सगळं माहित असून परत हे कर.
बरं जाऊन दे, गरज पडल्यावर ना पैसे मागावं लागत आहेत कोणाला पण निकिता, असं नसतं ना बाई.
मागावं लाग, पण त्याच्याकडून कशाला घ्यायचे? ते एक तर असा माणूस आहे.
अगं ऐक ना.
काय?
तू राग येऊन नको देऊ बरं का निकिता.
हा बोल.
कनी मला काय म्हणायचं की बाबड्या मला म्हणला बरं का की तुझी पोरगी आहे ना निकिता आहे ना देते का मला, पण तू ऐकून घे.
काय?
पण मग मी काय म्हणलं की तिला विचारते, तिचा निर्णय हा किंवा नाहीये, तिला पण विचार.
अगं तुला काही कळत का?
काय ग?
त्याचं वय कुठं, माझं वय कुठं, मी कशी, त्यो कसा, काय पण.
अगं
अगं तू आई आहे का कोण आहे माझी?
येडे, तिच्याकडे पैसे आहे ना, जमीन आहे.
अगं पैशाला तिकडं हे कर, मला नको सांगू ते पैशाचं. पैशाचं काय करती?
अगं बधीर हेलिकॉप्टर मध्ये कधी बसायची तू? बघ
हेलिकॉप्टरचं जाऊ दे तिकडं.
मला म्हणला बंग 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 बिंगीन तुला.
आणि तूच बिंगत बस मग त्याच संग, मला नाही बिंगायचं.
हा वय.
कसं आहे ते मला अजिबात जमणार नाही बर का. तुला जायचं, तुला करायचं असेल त्याच संग लग्न तर तूच करीत बस. माझं लग्न द्यायला चालली त्याच संग.
पण मग मला काय सांग, मग मी त्याला काय सांगू मग?
काय सांगू, काय काय सांगू? नाहीच आहे माझं म्हणणं, नाहीच आहे.
अगं येडे.
अगं तुला कळतं का काही?
अगं येडे, चांगला आहे, पैसे पाणी निकिता त्याच्याकडं, फोर व्हीलर आहे म्हणतो, हेलिकॉप्टर आहे.
पैसा पाणी तूच घे, हेलिकॉप्टर मध्ये तूच बस आणि गाडी तर तूच बस, मला नको सांगू ते.
बाई आता ही पोरगी अशी बोलली पुढच्या
हे बाई मला नको सांगू ते, तोंड तू तिकडं हे कर, माझं संग बोलू नको जाय.
अगं निकिता ऐक ना बाई, आता हे बाबड्या पुढच्या वेळेस माझी मदत करीन का, नाही तर परत म्हणून दे शांताबाई पैसे माग. चल बाई, आता ह्या पोरीचं ना मला टेन्शनच आलं.
गाडी सापडेल लावू, ट्रॅक्टर येणार नांगरायला.
सरपंच सरपंच.
काय रे निकिता?
हो, मी सगळीकडे तुम्हाला शोधून आले.
हा
मला कळालं तुम्ही मळ्यात आलेत म्हणून.
हा, हे बाबा नांगरून घ्यायचं ना त्यासाठी आलो.
हा का?
हा. काय झालं?
हो ऐका ना, मी लय टेन्शन मध्ये आहे.
खूप घाबरली तू. काय झालं?
अहो माझी आई बिचारली वाटतं.
विचारली?
हा, ती काय म्हणते माहितीये का?
हा.
आम्ही जिथं राहत नाहीत का, आम्ही तिथं कामाला आहेत.
हा काय कामाला आहे, हा.
तर तिथं आमच्या शेजारचा बाबूराव राहतो.
हम्म.
तर ती म्हणती त्याच्याकडे लय पैसा पाणी आहे.
हम्म.
त्याचं तो लग्न लावून देते.
हा,
त्यो केवढा, मी केवढी,
तुझी आई खरोखर बिचारली म्हणायचं. हा,
मग काय, तुम्हीच याच्यावर काहीतरी करा.
पैशाला भाळली काय ती?
हा, तसंच वाटतंय मला.
तिच्याकडे बघावंच लागतंय जरा. हा,
तुम्ही बघा तिला, तिच्या डोक्यात जरा प्रकाश पाडा.
परिणाम झाला काय तिच्या डोक्यावर?
काय माहिती, मला तर काहीच कळना.
तुझं वय कुठं, त्या बाबड्याचं वय कुठं?
मग
हा, तिला काय अक्कल पाहिजे ना, असं काय बोलावं का आपण? हा,
तुम्हीच काहीतरी करा याच्यावर.
कधी म्हणली तुला हे असं?
कधी म्हणली काय, आत्ता एवढंच म्हणली, मी लगेच तुमच्याकडे पळत सुटले.
असं बरं चल आपण तुझ्या इकडे जाऊ.
हा.
हा चल जाऊ.
बर चला.
ट्रॅक्टर नाही नांगरायला, थोड्या वेळ आलं का ट्रॅक्टर मी परत येतो, तो करीन मला.
हा हा, तुमचे काम तुम्ही नंतर करा, पण माझ्या मागचं टेन्शन पटकन नाही करा.
बरं बरं चल मग, चल लगेच जाऊ.
चला.
बाई ही पुट्टी तर मला काही काम करू लागत नाही, काही नाही. आणि घरचं टेन्शन, दारचं टेन्शन. आणि ह्यो बाबड्या तर मला म्हणला 1000 रुपये देतो शांताबाई, तर आता 2000 रुपये, तर 1000 रुपयाची सोय कशी लागन बाई? आता येईन येईन म्हणत होता, तर काय माहिती आता कुठं खपला तो बाबड्या.
काय शांताबाई, गहू घातले काय, वाळू घातले काय कोंबड्यांना?
मग काय दिसतं तुला? हा मला खायचे कोंबड्या खाते ना मी.
इकडून तिकडं तिकडून इकडं मारी ती चक्रा चक्रा नखरा नखरा चक्रा चक्रा नखरा. शांताबाई शांताबाई, आहा शांताबाई. बरं काय आलं, मी काय म्हणतो तुला, हा तुला तरी 1000 रुपये हा?
बोल ना.
ते काय केलं?
1000 रुपये?
हा
अय्यो
हो हा,
बरं झालं रे, तो नाव घेत होते. म्हणलं बाई बाबूराव ये ना तर चहा देईन, जेवण देईन, भारी गरम करून नाही का.
आणि ते आपलं काम केलं का? ते विचारलं का तिला?
कोणचं रे?
तू पोरीला विचारलं का लग्नाचं?
अरे
अरे थांब आधी सांग ना.
अरे मी तिला विचारलं होतं, पण ती पुट्टी काय माहित कुठं गेली काय माहिती. घरी अशी टेन्शन मध्ये जेवली पण नाही, काय माहित कुठं गेली ती निकिता.
असं का विचारलं का पण?
हा अरे बाबा विचारलं बाबा, तू शपथ विचारलं बस का.
नाही कशाला शपथ खाती, धर हे 1000 रुपये. हो हा तेवढं फिक्स कर,
हा बरं झालं टायमाला काम. अरे तिला येऊन तर दे, मग पाहू मग.
तुला लागन तेवढे पैसे दे ना. हो ध्यानात आहे का तुला? हा हा येऊ का मग?
सगळं ध्यानात राहतं माझ्या, येडी नाही मी. हा हा ये. गेला का ग तू बाबड्या? भाई आता हे निकिता पण टेन्शन मध्ये आहे, काय करावं. ही पुट्टी आहे ना आणि घराचं काम धामा करेना, कुठं भनकली कुठं नाही. आता कुठं पाहू बाई या पुरीला मी, या निकिताला. ए, काय खाल्लं पिल्लं नाही काय नाही, एक तर वाळून चालली.
अय शांताबाई, बिचारली काय तू?
अयो सरपंच आले होय.
काय डोक्यात भाग आहे का?
काय झालं?
हा, तुला अक्कल आहे का काही?
काय काय नाही म्हणले सरपंच.
काय म्हणली तू निकिताला?
या बाबड्या कुणी ना 3000 रुपये मी घेतले बरं का, मला हप्ता भरायला कमी पडले होते.
हम्म
तर तू काय म्हणतो मला बाबड्या की शांताबाई तू पोरगी देते का म्हणून मला.
हम्म हम्म आणि तू काय म्हणली त्याला?
मग मी म्हणलं, मग मी तिला विचारते बाबा, नाही का.
तुला काय डोक्यात भाग आहे का? त्याचं वय कुठं? हा.
हा.
तुझं वय म्हणजे तू काय विचारली का काय? मला काही समजा.
हा.
हा, अरे त्या पुरीचं आहे ना सोयरीक मी बघेल, किती काही चांगले चांगले पोरं पडलेत. त्याचं वय कुठं, हिचं वय कुठं, आलं का लक्षात?
हा, बरोबर आहे सरपंच.
हा. पैशाला भाडले काय तू त्याच्या?
नाही, पैशाला नाही भाडे बरं का सरपंच.
हा.
पण थोडेफार पैसे कमी पडले होते ना हप्त्याला.
हा.
त्याच्यामुळे घेतले मी 3000 रुपये.
त्यांनी दिले काय पैसे?
हा, तर पहिले दोन दिले होते बरं का सरपंच त्याने.
हा.
आणि परत एक आणून दिले.
हा.
आणि मला तीनदा म्हणतो.
आणि मग पैशा पायी पुरीला तू त्याच्या आमलीला बांधते काय? हा, हे बघ, त्याचे पैसे आहेत ना, त्याला देऊन टाक.
बरं.
आलं का लक्षात?
हा.
तुला आहे ना 3 काय 5,000 रुपये मी देतो.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
आलं का लक्षात? तिला चांगली सोयरीक बघू, हे करू.
हा.
हा, आणि हे असं.
बरं. हा.
सरपंच काय म्हणून राहिले ते बघते ना माझ्यासाठी सोयरीक चांगली. तू नको काही असं गबाळे बघू.
आलं का लक्षात? त्याचे 3,000 पहिले देऊन टाक.
हा सरपंच.
हा.
देऊन टाकते सरपंच.
हा, मी तिच्याबरोबर आता लगेच 5,000 रुपये तुला देऊन टाकतो.
हा.
हा. आणि तुझे ते कामाचे आले का मालकाने दिले का मग माझे मला देऊन टाक.
हा सरपंच. हा, दिन.
हा?
दिन सरपंच.
कामाला येतं तुम्ही इथे, मालक मुंबईला राहतोय ना.
हो सरपंच.
मग शेजारी आहेत तुम्ही माझे.
हम्म.
हा, पण हे असं काही करतात का?
हा सरपंच, चुकलं बरं का माझं सरपंच तुमचं.
चुकलं नाही, लय खूप मोठी चूक केली तू.
हा हा, केली ना सरपंच, केली केली.
हा? अजून काय काय म्हणतो ते तुला?
ते हेच म्हणत होता, पोरगी दे तू, नाही तर तू का, नाही तर तू तयार होय.
हा.
हा.
हा, असं पण म्हणतोय त्यो.
असं पण म्हणतो सरपंच तो पैसे.
तू ऐकलं होतं काय कधी?
हा, एकदा ऐकलं होतं, असंच गपचूप ऐकत होती मी.
खरं? खरं?
हा.
सरपंच, तो म्हणतो पैशाचा पावर आहे म्हणतो माझ्याकडे.
असं का?
हा.
आणि मग तू भाळवते त्याच्या पैशाला.
एक काम करायचं, त्याचे पहिले पैसे नेऊन दे, मी हिच्याकडे पैसे पाठवून देतो.
हम्म. बरं. हा.
तुझे कामाचे पैसे आले की मला देऊन टाक परत. हा, आणि असं परत काही त्याला गेटच्या आत येऊन नको देत जाऊ.
ठीक आहे, ठीक आहे. सरपंच, तुम्ही खरंच लय चांगले आहे बरं का, तुमचे उपकार आहे सरपंच आमच्यावर.
म्हणजे असं माझ्याकडे यायचं ना, मला सांगायचं तू. हा, ए चल ये पैसे घेऊन माझ्याकडून. हा, चालेल.
बरं, चला.
आणि परत असं काही करू नको.
नाही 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 करणार.
त्याचे पैसे उठ पहिले नेऊन दे.
नाही. बरं, ठीक आहे.
जा जा त्याच्याकडे पहिले, आणि परत येऊ नको म्हणा आमच्या इथं.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, चल ग.